गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर आता ना दुपारपासून मी व्लॉगला सुरुवात केलेली आहे. सकाळपासून काहीच शूट केलेलं नव्हतं, तर म्हटलं चला आता व्लॉगला सुरुवात करते. तर आता वाजले आहेत 3. तर जी काही आता दुपारची कामे आहे ती सगळी करून घेते मी, कारण मग संध्याकाळी कसं मंदिरामध्ये आरतीला वगैरे जावं लागतं, तर स्वयंपाक वगैरे करूनच जात असते मी, कारण मग गेलं की तिकडे वेळच होतो आणि गेलं की तिथे थांबायचीच इच्छा होत असते. तर आता तसंही 4 वाजता ट्युशनचे मुलं येतील, कारण मंदिरात जावं लागतं, त्याच्यामुळे ट्युशनही मी थोडी लवकर घेत असते. म्हणून मुलं यायच्या आधी जी काही आता कामं आहे ती सगळी करून घेते. आणि आता ना कुणीतरी येतं आहे परत घरी, तर कोण येतं आहे पुढे व्लॉगमध्ये दिसेलच तुम्हाला. तर मलाही माहीत नव्हतं, अचानक आता फोन आला की येत आहे म्हणून. इथे नागपूरला आलेले होते माहिती आहे मला, मात्र इकडे येईल तेव्हा ती म्हणत होती की मी सांगेल, म्हणजे कन्फर्म नव्हतं की याच दिवशी येईल म्हणून. तर आताच थोडा वेळ आधी मला फोन आला, तर येत आहे, तर पुढे दिसेलच व्लॉगमध्ये तुम्हाला. तर चला, कोणी आलं की मग बोलण्यात वगैरे बसण्यात आपला वेळ जातोच. जी काही कामे आहे ती पटापट करते मी. तर वातावरण ना एकदम सडनली चेंज झालं होतं. मगाशी छान ऊन होती आणि एकदम आता आभाळ आल्यासारखं झालं होतं आणि एवढ्यात ना तसंच होऊन राहिलेलं आहे. आणि अधूनमधून पाऊस तर सुरूच आहे, म्हणजे सगळीकडेच सुरू आहे आता पाऊस. तर आता पाऊस तर नव्हता आला, पण एकदम आभाळ वगैरे भरून आलेलं होतं. बहुतेक येईल संध्याकाळपर्यंत पाऊस, असंच वातावरण झालेलं होतं. तर त्यानंतर मग चला मी कामाला लागली होती आपल्या, जी काही माझी संध्याकाळची कामं राहिलेली होती. तर आधी भांडे वगैरे होते थोडे दुपारचे, तर तेच सगळे मी घासायला घेतले होते, कारण म्हटलं चला पटापट सगळी कामे आवरून घेते. कुणी आलं की मग आपल्यालाही छान वेळ देता येतो आणि निवांत थोडं बसता येतं, म्हणून मग सगळी भांडी वगैरे मी घासून घेतली आणि ओटा वगैरे सगळा क्लीन करून घेतला. आणि मग कपडे वगैरे सगळे वाळलेले होते, तर तेही काढायला घेतले, कारण लवकरच टाकले होते कपडे मी आज, त्याच्यामुळे छान वाळून गेले होते कपडे. तर तेच मग काढायला घेतले आणि दिवसावरच कपडे छान वाळून गेले आणि घडी वगैरे करून कपाटात गेले की छान वाटतं. नाहीतर आता ह्या पावसाच्या म्हणजे जे काही आता वातावरण सध्या सुरू आहे बाहेर, त्याच्यामुळे तर असं होत आहे की कपडेच वाळत नाही लवकर आणि त्याच्यामुळे तो सगळा पसारा मग दिवसभर तर आपण बाहेर ठेवू, पण पाऊस आला की मग ते आतमध्ये घ्यावेच लागतात. आणि रात्रीचेही कपडे वगैरे मी बाहेर ठेवत नाही, ते कितीही ओले असले तरी मी ते घरात फॅनमध्येच वाळवते. बाहेर तसं तर भरपूर मोठं शेड आहे माझ्याकडे कपडे वगैरे वाळू टाकण्यासाठी, तरीही मी बाहेर कपडे अजिबात ठेवत नाही.
रात्रीच्या वेळी वगैरे बाहेर नकारात्मक गोष्टींचा वास असतो, नकारात्मक ऊर्जा असते बाहेरच्या वातावरणामध्ये. तर कसं होतं, ती सगळी आपल्या कपड्यांमध्ये जाते, त्यामुळे
आणि त्या कपड्यांमार्फत ती नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत असते. त्यामुळे कधीकधी हेल्थ इश्यूज वगैरे पण होतात. त्यामुळे ना मला ते कपडे वगैरे रात्रीच्या वेळी बाहेर ठेवणं अजिबात आवडत नाही. कितीही म्हणजे दिवसभर तर मी ठेवणार शेडमध्ये, पण रात्रीची वेळ झाली की मी ते कपडे वगैरे ना सगळे घरातच आणत असते.
अरे बापरे, ये ये ये, मम्मी कुठे आहे? आणता येईल का बॅग? <laughs> ये.
तर ही आहे माझी लहान बहीण मोनाली, जी की बँगलोरला राहते. तर आता बऱ्याच दिवसानंतर आली होती ती, कारण आता तिथे ना नवरात्रामध्ये सुट्ट्या राहत असते मुलांना शाळेला, तर त्याच्यामुळे तिच्या मुलालाही सुट्ट्या होत्या. आता त्यांना दिवाळीत वगैरे नसतात सुट्ट्या, आता नवरात्रीमध्ये असतात सुट्ट्या, कारण तिथे नवरात्रीचा सण ना मोठ्या उत्साहाने साजरा केला जात असतो आणि नवरात्रीमध्येच तिथे ना मुलांना सुट्ट्या वगैरे असतात. तर त्याला सुट्ट्या होत्या म्हणूनच ती मग आली होती. तर सक्षमही कॉलेजमधनं आला होता, तर तोही एकदम सरप्राईजच झाला होता, कारण त्यालाही नव्हतं माहीत की ती आलेली आहे म्हणून. तर आधी ती इथे हिंगणघाटलाच राहायची, जिथे माझं माहेर आहे तिथे. मात्र आता बँगलोरला शिफ्ट झाले ते लोकं, तर आता तिथे राहतात. तर त्यानंतर मग थोडा चहा वगैरे ठेवला मी, तर चहा वगैरे घेऊन घेतला. त्यानंतर माझे ट्युशनचे मुलं आले होते, मग ट्युशन घेतली मी. आणि मुलांनाही ना ती बऱ्याच दिवसांनी आली होती, त्यामुळे छान वाटत होतं. आणि त्यांच्या त्याच गप्पा गोष्टी वगैरे सुरू होत्या बसून. आधी मम्मीकडे जायचो, म्हणजे मम्मीचं घर आणि तिचं घर जास्त काही लांब नव्हतं, तर ती एक तर मम्मीकडे येऊन जात होती किंवा आम्ही तिच्याकडे जात होतो. तर छान भेट वगैरे होत होती नेहमी. मात्र आता बरीच लांब गेली होती ती राहायला. तसं फोनवर तर बोलणं होतं, मात्र डायरेक्ट भेटणं आणि बोलणं त्यात एक वेगळा आनंद असतो. तर माझा स्वयंपाक वगैरे सगळा झाला आणि मग मंदिरात निघालो आम्ही.
गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर आता आम्ही चाललेलो आहोत सगळे मंदिरात, सगळे रेडी झालेले आहे, समोर निघाले आहे, मीही जात आहे. तर चला सगळे आरतीला मंदिरात.
तर आजचा रंग आहे रॉयल ब्ल्यू कलर. मात्र रॉयल ब्ल्यू कलरची तर साडी नव्हती माझ्याकडे, पण नेव्ही ब्ल्यू कलरची होती, तर मग मी तीच घालून घेतली. आणि बघा इथे ना मंदिरातही सगळे एकसारख्या साड्या घालून येतात, जो रंग असेल त्याच रंगाच्या असल्या की घालून घ्यायच्या. आणि या निमित्ताने छान सगळ्या छान छान साड्या ज्या काही आहे आपल्याजवळ त्या घालायला मिळत असतात. तर मग मंदिरात आरती वगैरे करून घेतली आणि भरपूर संख्येने येत असतात आरतीला लोकं. तर बघू शकता मंदिरही किती छान दिसतंय ना. तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.